नमस्कार मित्रांनो, श्री मोटर्स युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहोत. आपण संडे स्पेशलमध्ये ज्या गाड्यांची माहिती देणार आहोत त्या आज आपण मी तुम्हाला माहिती देणार आहे. ज्या ज्या गाडीमध्ये RC book आहे त्या त्या गाड्यांचं मी RC book सांगणार आहे. ज्या गाड्यामध्ये NOC आहे त्या गाड्यांची पण तुम्हाला NOC आहे म्हणून सांगणार आहे. सर्व गाडी डिटेल्स तुम्ही पाहून घ्या. मी एक एक गाड्यांची तुम्हाला माहिती देतो. चला, ही पल्सर 2024 मॉडेल. या गाडीमध्ये तुम्हाला RC book मिळेल, NOC मिळेल, TTO set मिळेल. या गाडीवरती तुम्हाला ट्रान्सफर करायला कोणतीही अडचण नाही. ऑल पेपर क्लिअर आहेत. गाडीची कंडिशन तुम्ही पाहून घ्या. या गाडीवरती लोन सुविधा पण उपलब्ध आहे. चला, दुसरी गाडी बघू आपण. TVS sport 2023 model, MH 42 मध्ये गाडी आहे. या गाडीवरती लोन सुविधा पण उपलब्ध आहे. या गाडीची ऑफर आपण 50,000 रुपये ठेवलेली आहे. या गाडीला ट्रान्सफरला कोणतीही अडचण नाही. मोपेडमध्ये घेऊ आपण एक MH 12 मध्ये ऍक्टिव्ह आहे, मॉडेल 2020. या गाडीला पण लोन सुविधा उपलब्ध आहे. या गाडीची RC book मिळेल, ट्रान्सफरला कोणतीही अडचण नाही. या गाडीची ऑफर आपण फायनल 48,000 रुपये ठेवलेली आहे. तसेच शाईन मध्ये ही गाडी MH 23 मध्ये आहे. या गाडीचं RC book मिळणार नाही. या गाडीचं TTO set on notary मिळेल. या गाडीची ऑफर आपण 63,000 रुपये ठेवलेली आहे. ई बाईक मध्ये एक्सेल गाडी आहे, ही MH 11 मध्ये आहे. या गाडीचं RC book आहे, ट्रान्सफरला कोणतीही अडचण नाही. गाडी 2023 मॉडेल आहे. चार्जर वगैरे सगळे अवेलेबल आहे या गाडीचा. या गाडीला पण ट्रान्सफरला कोणतीही अडचण नाही. ई बाईक मध्ये आणखीन एक आपण बजाज चेतक 2024 मॉडेल. या गाडीमध्ये RC book वगैरे सगळं आहे. या गाडीला ट्रान्सफरला कोणतीही अडचण नाही. ही गाडी तुम्हाला 90,000 रुपयाला मिळेल. तसेच आपण एक ट्रॅक्टरमध्ये सोनालिका 20 HP tractor आणलेला आहे. 2015चं मॉडेल आहे. या ट्रॅक्टरला ट्रान्सफरला कोणतीही अडचण नाही. हा ट्रॅक्टर तुम्हाला 1,30,000 रुपयाला आपण देणार आहोत. ट्रॅक्टर गुड कंडिशन मध्ये आहे.
तसेच मोपेडमध्ये आणखीन एक आपण ज्युपिटर घेऊन आलो आहे. या गाडीचं मॉडेल आहे 2024. गाडीला वरती थोडाफार खर्च आहे. ही गाडी तुम्हाला लोन सुविधा उपलब्ध आहे या गाडीमध्ये. या गाडीवरती जर लोन करायचं म्हटलं तर 60,000 रुपये लोन होईल. झिरो डाऊन पेमेंट तुम्हाला गाडी मिळेल. किरकोळ तुम्हाला खर्च करून घ्यावं लागेल गाडी. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहेत, आरसी वगैरे सगळे क्लिअर आहे, ट्रान्सफरला कोणतीही अडचण नाही. तसेच पॅजो ॲप्रिला 2023 डिसेंबर, या गाडीमध्ये पण आरसी बुक आहे, ट्रान्सफरला कोणतीही अडचण नाही. ही गाडी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटमध्ये मिळेल. 55,000 रुपयाला ही गाडी आपण देणार आहोत. तसेच स्प्लेंडरमध्ये 2022चं मॉडेल आहे. या गाडीमध्ये आरसी बुक अवेलेबल नाही. ही गाडी MH 25 मध्ये आहे. तुम्हाला नोटरी व TTO set तसेच आपले सेल लेटर मिळेल. ही गाडी ऑफरमध्ये तुम्हाला 52,000 रुपयाला आपण ठेवलेली आहे. तसेच ही गाडी MH 45 मध्ये आहे. मॉडेल 2023, गाडी अगदी गुड कंडिशन मध्ये आहे. ओल्ड स्टिकर मध्ये गाडी आहे. ही गाडी तुम्हाला आपण ऑफरमध्ये 55,000 रुपयाला देणार आहोत. जर कोणाला गाडी घ्यायची असेल त्यांनी श्री मोटर्सला संपर्क साधा. तसेच आणखीन एक स्प्लेंडर घेऊन आलो आहे. ही पण गाडी MH 45 मध्ये आहे. ब्लॅक एडिशन मध्ये आहे गाडी. या गाडीची ऑफर आपण 55,000 रुपये ठेवले आहे. यामध्ये तुम्हाला बँक NOC, TTO set तसेच नोटरी प्लस आपलं सेल लेटर मिळेल. ट्रान्सफर ही गाडी होणार नाही. या गाडीमध्ये आरसी बुक आल्यानंतर गाडी ट्रान्सफर होईल. जर आरसी बुक येण्याचे चान्सेस असतात, आरसी बुकची ज्या गाडीमध्ये आरसी बुक मिळेल त्यामध्ये आपण सांगितलं जातं, ज्यामध्ये NOC TTO set मिळेल त्यामध्ये आरसी मिळणार नाही असं स्पष्ट आपण लिहून दिलं जातं. तसेच आपण आज घेऊन आलो आहे MH 16 passing मध्ये 2024 HF deluxe model. ही गाडी ब्लॅक एडिशन मध्ये आहे. या गाडीमध्ये पण तुम्हाला सेल लेटर, बँक NOC तसेच नोटरी मिळेल. ही गाडी आपण ऑफरमध्ये 60,000 रुपयाला ठेवली आहे. तसेच आपण आज एक शाईन आहे. ही गाडी अनरजिस्टर आहे. शोरूम आहे नगरचा आहे. या शोरूमची तुम्हाला सर्व माहिती दिली जाईल. त्या शोरूमला तुम्ही चौकशी करून ही गाडी जो ओनर घेणार आहे तो फर्स्ट ओनर होईल. गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशन मध्ये आहे. या गाडीमध्ये तुम्हाला आपल्याकडनं जे NOC मिळते, शोरूमला तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्या गाडीचं तुम्ही पासिंगची चौकशी करून ती गाडी पासिंग करून घेऊ शकता. ही गाडी ऑफरमध्ये 2025 ची गाडी आपण हे फक्त 45,000 रुपयाला ठेवलेली आहे. तसेच एक आपण टाटा जीप एक्सल 2017चं मॉडेल. ही गाडी आपण आपल्याला स्क्रॅपमध्ये द्यायची आहे. ही गाडीची ऑफर आपण 80,000 रुपये ठेवले आहे. गाडी चालू कंडिशनमध्ये नाहीये. या गाडीमध्ये तुम्हाला एनओसी, सेल लेटर आणि नोटरी मिळेल. तसेच ही अल्टो 2006चं मॉडेल आहे. आरसी बुक आहे, कस्टमर आहे. ही गाडी कस्टमरची आहे. यामध्ये रिपासिंग केलेलं नाहीये. जो घेणार त्याला रिपासिंग करावं लागेल. ही गाडी आपण ऑफरमध्ये 40,000 रुपयाला ठेवलेली आहे. गाडी चालू कंडिशनमध्ये आहे. तसेच आपण घेऊन आलोय पेजो वेस्पा, वेस्पा लवर. ही गाडी 2021 आहे. गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे. ही कालच गाडी आलेली आहे. ही गाडी आपण ऑफरमध्ये गाडी 55,000 रुपयाला ठेवली आहे. सिल्वर कलरमध्ये गाडी आहे. या गाडीमध्ये तुम्हाला नोटरी, सेल लेटर आणि एनओसी मिळेल. या गाडीमध्ये आरसी बुक मिळणार नाही. तसेच आपण घेऊन आलो आहे टाटा एसी गोल्ड 2020चं मॉडेल. या गाडीमध्ये तुम्हाला 36 नंबर मिळेल. ट्रान्सफरला मदत केली जाईल. गाडी ट्रान्सफर व्हायला कोणती अडचण नाही. जो होणारा खर्च आहे तो घेणाऱ्या ग्राहकाला करावा लागेल. या गाडीमध्ये तुम्हाला ट्रान्सफरला मदत केली जाईल. या गाडीची ऑफर आपण 2,35,000 रुपये ठेवले आहे. गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे. चालू कंडिशनमध्ये आहे गाडी. तसेच आपण घेऊन आलो आहे TVS rider 2024चं मॉडेल. ही गाडी आपण फायनल फायनल गाडी 58,000 रुपयाला ठेवलेली आहे ऑफरमध्ये. या गाडीमध्ये तुम्हाला MH 11 मध्ये आहे. सेल लेटर मिळेल, नोटरी मिळेल, आरसी मिळणार नाही. चला, आणखी तुम्हाला स्टॉक दाखवतोय. स्टॉकमध्ये आपण घेऊन येत आहे TVS star city. ही गाडी तुम्हाला 2021चं मॉडेल आहे. MH 10 passing मध्ये गाडी आहे. या गाडीची ऑफर आपण 40,000 रुपये ठेवली आहे. MH 42 मध्ये हिरो डेस्टिनी मॉडेल 2021. गाडी अगदी गुड कंडिशनमध्ये आहे. या गाडीचा आरसी बुक मिळणार नाही. एनओसी मिळेल, टीटीओ सेट मिळेल आणि सेल लेटर मिळेल आणि नोटरी मिळेल. तसेच TVS Jupiter MH 14 passing मध्ये हे टॉप मॉडेल आहे. 2022ची गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. या गाडीमध्ये तुम्हाला आरसी बुक मिळणार नाही. सेल लेटर मिळेल, टीटीओ सेट मिळेल आणि नोटरी मिळेल. तसेच ऍक्टिव्हामध्ये MH 12 मध्ये 2022ची गाडी आहे. गाडी अगदी गुड कंडिशनमध्ये आहे. या गाडीमध्ये तुम्हाला तसेच नोटरी, सेल लेटर आणि पावती मिळेल आपली. तसेच इतर गाडी तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, पुढल्या व्हिडिओमध्ये आपण इतर गाड्यांचा पण स्टॉक घेऊन येणार आहे. दर रविवारी आपल्या गाड्यांचा स्टॉक तुम्हाला मी डिटेल्समध्ये माहिती देणार आहे. आपल्याकडे दर रविवारी नवीन नवीन गाड्या येतात. 30 ते 35 गाड्यांचा व्हिडिओ मी दर रविवारी टाकणार आहे. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.